मित्रांनो, पुन्हा एकदा आपले चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलचं नाव आहे तीर्थ म्हात्रे आणि आजचे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, आज आहे दहीहंडी आणि गोपाल काला उत्सव. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe सुद्धा करून घ्या आणि कमेंटसुद्धा करून घ्या आणि शेअरसुद्धा करा. चला व्हिडिओ स्टार्ट करू. आता आपण भेटणार आहोत गावात.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदे हा विठ्ठल, पार्वती पती हर हर महादेव, सीताकांत स्मरण जय जय राम. हा गोपाल कृष्ण महाराज की, बजरंग बली की. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझ्या कारणी देह माझा पडावा. द्वेषू नको गुणवंतानंता, प्रभो नायका मागणे हे तया. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौली, फणींद्र माता मुरलीधरानी, कारुण्य सिंधो भव दुःखहारी, गरीब शंभो मदकोलकारी. भोलेनाथ की जय. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, हे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुझ्या पोटी. उपासनेला दृढ चालवावे, गुरुदेव संतांशी सदा रमावे. सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवा. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, इथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरुनाथ. भगवान गोपाल कृष्ण महाराज की.
त्यांचे सुद्धा इथे चिरंजीव इथं आलेले आहे. मी आमच्या रुपेश म्हात्रे यांना विनंती करतो की कैलासवासी आनंद म्हात्रे यांचा जो पुरस्कार आहे त्यांचे चिरंजीव त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे दुसरा हा सन्मान चिन्ह होणार आहे. त्या सन्मान चिन्हाचे मानकरी अर्थातच आरत्या लक्ष्मीकांत म्हात्रे.
उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. तरी सर्व देवनारायणच्या देवीच्या पथकातर्फे प्रयत्न होत आहे. दुसरा थर रचलेला आहे आणि तिसऱ्या थरासाठी प्रयत्न देवलाईच्या बालगोपाळांतर्फे होत आहे. कृपया हा तिसरा थर थरासाठी प्रयत्न होत आहे. किशोर म्हात्रे यांनी कृपया साईड थोडं हा सहकार्य करायचं आहे. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. भवानी माता की. चौथा थर रचलेला आहे. कृपया कृपया तिस-, तिसरा थर हॅलो, कृपया गोलच्या पथकांना विनंती आहे, आपण थर खाली कोसळलेला आहे, त्याच्यामध्ये कृपया कृपया त्यांनी आपला थर रचून खाली पडलेला आहे.
हे कृपया सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. हा दहीहंडीचा थरार संपलेलाच आहे, परंतु ते फक्त प्रयत्न करतात, त्यांना काय पुन्हा दहीहंडी फोडण्याचा मान देण्यात येणार नाही. कृपया कृपया कृपया.
गोलच्या गोविंदा पथकाने सुद्धा चौथा थर रचलेला आहे. आता सर्वांना विनंती आहे, आता आपल्या मंदिरामध्ये ठरल्याप्रमाणे महिलांचा सुद्धा सलामी देण्याचा कार्यक्रम होणार आहे. तर कृपया सर्व महिला भगिनींना विनंती आहे, कृपया या दहीहंडीचा थर रचण्यासाठी या आपल्या गोवठणे ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वांनी सर्व महिला वर्गांनी ही एक सलामी देण्यासाठी आणि या सलामी देण्यासाठी पण गोवठणे ग्रामस्थांकडून एक बक्षीस देण्यात येणार आहे. कृपया सर्व महिला भगिनींना विनंती आहे. मात्र सर्व खूप खूप आभार देण्यात येणार आहे. कृपया पाटोळीच्या सर्व सदस्यांनी कृपया सर्व गोविंद पथकांना नोटीस देण्यात येणार आहे. तर सर्व गोविंद पथकांनी आपल्या सर्व गोविंद पथकांचे खूप खूप आभार. असे दरवर्षी पाटील गोविंद पथकांचे गोविंदातर्फे हार्दिक स्वागत स्वागत आणि धन्यवाद. भव्य दिव्य असे तो सुरेश जनार्दन म्हात्रे यांच्या स्मरणार्थ अंकुश सुरेश म्हात्रे यांच्याकडून देण्यात येण्यात देण्यात आले आलेले आहे. तसेच या भव्य दिव्य असे.